नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. या ठिकाणी ही जी पांढरी तूर आहे हिची हराजी चालू आहे. सहासष्टशे पंच्याऐंशी चालू आहे.
सहासष्ट पंच्याऐंशी जागेवर राहा नाही मग नंतरच्या नंतर होईल. हा माप लागा सावजी.
हा जो माल आहे याला सहासष्टशे पंच्याऐंशी बाजारभाव लागला आहे, बघू शकता. सध्या तुरीची मार्केट खाली आली आहे. ठिकाणी पांढऱ्या तुरीची हराजी चालू आहे.
सात सौ सात सौ
सहा हजार सातशे चालू आहे.
सात सौ सात सौ सात सौ सात सौ सात सौ चार हजार सात सौ सात सौ जिला इंडस्ट्री सात सौ रुपया सात सौ सात सौ सात सौ सात सौ सात सौ करू क्या सात सौ एक काय करा दीपक सेठ?
ही जी तूर आहे हिला सहा हजार सातशे बाजारभाव लागला आहे, पण दिलेली नाही. एकदम सुपर माल होता.
एक्क्याण्णव
पांढऱ्या तुरीची बीट चालू आहे या ठिकाणी.
एक्क्याण्णव एक्क्याण्णव ओ जवारी एक एक्क्याण्णव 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 चलो राजेश चौसष्ट एक्क्याण्णव खाली पैसष्ट सौ पच्चीस छब्बीस पचास पचास एकावन्न बावन्न तिरपन चौपन्न पचपन छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न उनसष्ट साठ एकसष्ट बासष्ट तिरसष्ट चौसष्ट पैसष्ट पंच्याहत्तर शहात्तर अस्सी एक्क्याऐंशी ब्याऐंशी तिराऐंशी सहासष्ट एक एक ग्यारह बारह पच्चीस छब्बीस सत्तावीस अठ्ठावीस बत्तीस तीस एकतीस बत्तीस बत्तीस एक करू ना तेहतीस चौतीस पैंतीस छत्तीस सैंतीस अडतीस पंचेचाळीस चाळीस एकचाळीस पचास एकावन्न बावन्न तिरपन चौपन्न पचपन छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न उनसष्ट साठ एकसष्ट बासष्ट तिरसष्ट.
चौसष्ट, पैसष्ट, सहासष्ट, सडसष्ट, अडुसष्ट, पंच्याहत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, पन्नास, आठ, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, छ्याऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, शहाण्णव एक, शहाण्णव दोन. बोलायचं कोणाला? शहाण्णव, शहाण्णव आहे, बोलायचं का? शहाण्णव ए बाबा, शहाण्णव बोलायचं तुला? शहाण्णव हा बाप लागा सावजी. सहासष्ट शहाण्णव.
सहासष्ट शहाण्णव.
जी पांढरी तूर आहे हिला काय बाजारभाव लागला?
सहासष्टशे शहाण्णव.
या ठिकाणी आपण हराशीद्वारे बी बघितलं सहासष्टशे शहाण्णव. कमीत कमी काय विकू राहिली पांढरी तूर?
बोला, घ्यायचे घ्या.
कमीत कमी काय विकू राहिली तूर पांढरी?
साहेब, कमीत कमी सहा हजार.
आणि वरमध्ये एकदम सुपर माल.
सदुसष्टशे रुपये.
बरं, आणि जे सर्वसाधारण आवरेज दर आहे ते?
ॲव्हरेज पासष्टशे रुपये.
बरं बरं, चालतं. या ठिकाणी आज आपण एकच व्हिडिओ घेतला हराशीचा व त्याच्याद्वारे संपूर्ण माहिती जाणून घेतली बाजार समितीची. कमीत कमी जास्तीत जास्त व जो सर्वसाधारण दर आहे तो या व्हिडिओमध्ये थांबूया. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.